मासोनम मार्गशीर्षोहम. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मासोनम मार्गशीर्षोहम म्हणजेच मार्गशीर्षपेक्षा कोणताही मोठा महिना नाही. मंडळी, 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा धार्मिकदृष्ट्या आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो, पवित्र मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला काही नियम देखील पाळायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण आपल्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा राहावी, आपल्या घरात आनंद राहावा, सौख्य नांदावं यासाठी आपण मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करतोच. पण एक वेळेस व्रत केलं नाही तरी चालेल, पण आपल्याला हे नियम मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचेच आहे. तर ते असे कोणते नियम आहेत त्याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात कोणते नियम पाळायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या सकाळी उठण्याच्या वेगवेगळी सवयी असतात. काही जण अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठतात, काही जण सकाळी लवकर उठतात 6-7 वाजेला, तर काही 8-8 वाजेपर्यंत झोपून राहतात. पण लक्षात घ्या, मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि शक्य झालं तर जवळपास पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन स्नान करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठावं लागणार आहे. जर तुम्हाला दररोज जाऊन तिथे जाऊन स्नान करणं शक्य नसेल, कारण सध्या हिवाळा सुरू आहे, तर तुम्ही फक्त एखाद्या गुरुवारी जरी पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान केलं तरीही चालेल. किंवा मग घरातच आपण गंगाजल टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आणि त्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर स्नान झाल्यानंतर सर्वात पहिले आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि अशा प्रकारे म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं आहे तर सकारात्मकतेने आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. स्नानाच्या पूर्वीच आपल्याला स्वच्छतेची सर्व कामे आटोपून घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात बऱ्याच सुवासिनी स्त्रिया महालक्ष्मीचं व्रत करतात. म्हणजे आपण एक प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीची पूजाच करतो. त्यासोबतच आपल्याला भगवान श्रीकृष्णांची देखील पूजा करायची असते. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी यांची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण जे काही उपवास करतो, नामस्मरण करतो, त्यामुळे आपल्याला चांगलं फळ मिळायला मदत होते. मार्गशीर्ष महिन्यात आपण एकदा तरी भगवद्गीतेचं पठण करायचं आहे. मार्गशीर्ष अमावस्येला पितृपूजा, पितृतर्पण, पिंडदान या कृती करून, म्हणजे पितृतर्पण करून, पितृपूजा करून, पिंडदान करून किंवा पितरांच्या नावाने काही दानधर्म करून आपण पितरांना प्रसन्न करायचं आहे.
मार्गशीर्ष महिना हा पितरांना प्रसन्न करण्यासाठी उत्तम मानला जातो. त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यामुळे जर आपल्याला काही पितृदोष असेल, पितरांमुळे आपल्या संसारात काही अडीअडचणी येत असतील तर त्या नक्की दूर व्हायला मदत होते. कारण आपण जर पितृपूजा केली, पितृतर्पण केलं, पिंडदान विधी केला तर त्यामुळे आपले पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. मार्गशीर्ष महिन्यात आपण व्रत करतो. जवळपास सगळ्याच घरांमध्ये सुवासिनी महिला महालक्ष्मीचं व्रत करत असतात. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिना पूर्ण महिनाभर मांसाहार टाळायचा आहे. थोडक्यात मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला शाकाहारी आहार घ्यायचा आहे, पवित्रता राखायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीचं व्रत सुरू करायचं असतं आणि शेवटच्या गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकतर 4 गुरुवार येतात किंवा 5 गुरुवार येतात, तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला त्या व्रताचं उद्यापन करायचं असतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विवाहाची काही बोलणी करायची असेल, विवाह जमवायचा असेल किंवा मग मुंडन करायचं असेल, गृहप्रवेश करायचा असेल, वास्तुशांती करायची असेल किंवा काही इतर काही शुभकार्य असेल तर ते तुम्ही नक्कीच करू शकता, कारण मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याकडून कोणाचा अपमान होणार नाही, वडीलधारे दुखावले जाणार नाही, आई वडील दुखावले जाणार नाही किंवा मग कोणी आपल्या बोलण्यामुळे दुःखी होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. समजा कोणी तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल तर बोलू द्या, तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यायचं, त्याला उलट उत्तर द्यायचं नाही. त्यामुळे काय होतं, आपल्या मनात नकारात्मकता वाढते, आपण सतत तोच विचार करू लागतो, परिणामी आपण चिडचिडेपणा करतो आणि आपल्या घरात देखील नकारात्मक वातावरण तयार होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरातलं वातावरण कसं सकारात्मक राहील या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचं आहे. कौटुंबिक वाद असतील, मतभेद असतील ते टाळायचे आहे. घरात आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण आपण करायचं आहे. घरात वाद, कलह या गोष्टी निर्माण होऊ द्यायच्या नाही. कोणाशीही आपण चुकूनही भांडण करायचं नाही. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात आपण दर गुरुवारी उंबरठ्याचं लेपन करतोच, पण मार्गशीर्ष महिन्यात दररोज आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपण एकदम गुरुवारी करतो, खूप सारी हळद घेतो, मग लेपन करत बसतो, तर तसं न करता आपल्याला दररोज काय करायचं आहे, एवढा वेळ नसतो आपल्याकडे दररोज, तर दररोज काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं, एखादा चमचा पाणी मिसळून आपल्या हातांवर जरी चोळून घेऊन सारवल्यासारखं केलं उंबरठ्यावर दररोज सकाळी तरीही चालेल. त्यासाठी अगोदर सर्वप्रथम उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. दररोज आपल्याला उंबरठा स्वच्छ करून त्यावरती हळद आणि गोमूत्राने सारवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण वाढीस लागते. मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्हाला पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर दररोज काय करायचं, आंघोळीच्या पाण्यात अगदी चिमूटभर हळद टाकायची आणि त्याने स्नान करायचं आहे. फरशी पुसताना देखील पाण्यामध्ये मीठ टाकायची, हळद टाकायची आणि मग फरशी पुसायची आहे. हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे बॅक्टेरिया नाहीसा होतो, कारण हळदीमध्ये बॅक्टेरिया नाहीसा करण्याची क्षमता असते. आपल्या अंगावर काही जीवजंतू असतील तर ते नाहीसे होतातच, पण त्यासोबत आपल्या मनात देखील पॉझिटिव्हिटी तयार होते असं मानलं जातं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आंघोळीच्या बाबतीत हे नियम पाळायचे आहे. तुमच्या जवळपास जर महालक्ष्मीचं मंदिर असेल, लक्ष्मीचं मंदिर असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी मंदिरात जाऊन तुम्ही तिचा मानसन्मान करायचा आहे. म्हणजे नारळ चढवायचं, खणा नारळाने ओटी भरायची किंवा मग समजा कुलदेवीच्या दर्शनाचा योग जर असेल, तुम्हाला जर जायचं असेल, विचार करत असाल की तुम्हाला कुलदेवीच्या दर्शनासाठी जायचं असेल तर मार्गशीर्ष महिन्यात नक्कीच तुम्ही आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाऊन खणा नारळाने तिची ओटी भरली तर तुमची कुलदेवी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल आणि एक प्रकारची सेवा देखील आपल्या हातून घडेल, आपल्या हातून कुळाचार होईल. तसंही मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीलाच खंडोबाचे नवरात्र सुरू होतात. बरेच लोक या खंडोबाच्या नवरात्रीत आपले कुलदैवत जेजुरीला खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी जात असतात. त्यासोबतच कुलदेवाचं दर्शन झालं की त्यासोबतच जर तुम्ही कुलदेवीचंही दर्शन झालं तर ही एक प्रकारे अतिउत्तम सेवा तुमच्याकडून होईल. बरेच जण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात आपल्या कुलदेवीच्या आणि कुलदेवाच्या भेटीसाठी, दर्शनासाठी जात असतात. जर तुमच्याही मनात विचार असेल तर मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही सुरुवातीला चंपाषष्ठीच्या अगोदरच खंडेराव महाराज आणि जी काही कुलदेवी असेल तिच्या दर्शनासाठी नक्कीच जाऊ शकता. खंडोबाच्या नवरात्रीत आपल्याला काय काय सेवा करता येतील याबद्दलचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्यतो आपण जर उपवास करत असाल तर बाहेरचं खाणं टाळायचं आहे, कोणाच्याही घरचं खायचं नाही. कारण एखाद्या घरातील स्त्रीला जर मासिक पाळी असेल तर तिने हात वगैरे लावलेले असतील तर ते अन्न आपण प्राशन करायचं नाही. म्हणजेच काय, शक्यतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसऱ्यांच्या घरचं खाणं किंवा बाहेरचं खाणं आपल्याला टाळायचं आहे. आपल्याला पवित्रता राखायची आहे. ब्रह्मचर्याच्या नियमाचं देखील आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पालन करायचं आहे. तर ज्यांच्या घरात विवाहास अडचणी येत असतील, संतान प्राप्तीस अडचण येत असतील तर त्यांनी मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या गुरुवारचं व्रत करायचं आहे किंवा आर्थिक समस्या असतील तर त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं आहे. या गुरुवारच्या व्रतामुळे आपल्याला खूप सारे फायदे होत असतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये एक प्रकारे आपण मार्गशीर्ष महिन्यात उपवास नाही केला तरी चालेल, पण कोणते नियम पाळायचे आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या घरात सुखशांती नांदते याबद्दलची सविस्तर माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.